हाय, तर बघू शकता आम्ही सकाळी सकाळी मायलेकी चाललो आहे स्कूलला. तर बघा, मी पण चालले स्कूलला. <laughs> तर मला ऑल the best बोला. फर्स्ट टाईम खूप दिवसांनी पोरीला सोडायला चालले क्लासला का स्कूलला, कारण की तिचा उद्या ॲन्युअल डे आहे, म्हणून तिला रिक्षावाले आज सोडायला येत नाही. तर माझी क्युटी पाय बघा कसं चालायले. फायनली स्कूल पोहोचली आणि मी पोरीला सोडलं आणि एवढी थकलेली घरी बघा कसं जाते, पलटी पण नाही मारत. जाऊन द्या, मी घरी आले लगेच. आणि असं घरी आले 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 बघा अशी देवाची गाणी लावले ना, खूप थकले बाबा, खूप लांब आहे शाळा, रिक्षा आहे, मला तर काय वाटत नाही, पण थकलेली. मग बघा बघत तिकडे लावले असं दत्त महाराजांची गाणी. आणि मेरी बड़ी लड़की को भूख लगा था तो फिर मैंने उसको रात का बिरयानी था वो गरम करके दिया था, दिया. देख सकते हैं, मी रात्रीची बिर्याणी गरम करते. आणि इकडं असं बघा व्हेज बिर्याणी आहे बरं का, म्हणताल नाही तर चिकन खाती देवाचे गाणे लावून, असं नाही बरं का, असं समजू नका. आणि मग मी इकडे असं मस्त माझ्या पोरीला बिर्याणी गरम करत होते. आणि छोट्या पोरीला बघा इकडं पोहे करून दिले, तिने काही खाल्लेच नाही, असेच होते. पण माझ्या मोठ्या मुलीला जायचं होतं बाहेर, कुठं जायचं ते चला सांगते मी. तरी बघा कसं मन लावून छोटंसं खाते. आणि हे बघा ही छोटूसं माझी पुतणी आहे, तिचा आज होता ॲन्युअल डे. आणि बघा कसंच पोज देते, मी म्हणते तिला फोटो काढते थांब, तर मला पोज देते, पण मी व्हिडिओ काढत होते. आणि नाही, आणि इथं बघा रोज उठून असं असं कुठं वाटतं ना, हो ना, रोज उठलं की पीठ मळा, चपात्या करा, भाकरी करा, हे करा आणि ते करा, वैताग आलाय. तुम्हाला काय जाते व्हिडिओ बघाय, मला खूप मेहनत करायला लागते. आणि मग आहो ना इकडं मस्त असं नाही का बेसन पोळी चपाती केली करत होते, पण एवढा कंटाळा येतो काय सांगू, रोज रोज तेच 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 करून. मग बघा इकडे मस्त अशी लगेच घेतली इकडं बेसन का पोळी, कुणा कुणाला पसंत आहे, मला तर लय पसंत आहे बाबा. आणि इकडं मस्त असं खरपूस कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची टाकून असं भारी झालती ना, एकच नंबर. आणि इकडे चाय पण उकळायला ठेवलेला आहे. चहा बघा बघू शकता कोण कोण आहे चाय लवर. आहो पण माझे खूप चाय लवर आहे, मी नाही आहे बरं का, मी कधी तर पिते फक्त. आणि असा मस्त इकडे चहा उकळत होता आणि इकडं भारी इकडं बाहेर व्ह्यू असा होता. आणि मग तुमचं काय जाते, मला पुढं पण व्हिडिओ स्वयंपाक करायचं आहे. चला तर बघा बघू शकता पुढं. अशा तुम्ही बोलता की काय व्हिडिओज बनवत असती तर मला चपात्या पोळ्या पण फुगवता येतात. कोण चपाती म्हणतं, आम्ही चपात्या म्हणतो बाबा, तुम्ही काय म्हणतो तर बघा पोळ्या म्हणत असाल तर बघा मला पोळ्या पण फुगवता येतं, नाकच फुगवता नाही येत. आणि इकडं बातम्या आणि आहो ना असा गरम गरम चायचं आणि असा नाश्ता दिला. आणि सगळ्यांचा नाश्ता झाल्यावर फायनली माझा नंबर येतो लास्टला. हाऊसवाईफ म्हटलं की बघा तुमच्या बायकोची केअर करा सगळ्यांनी, बघा सगळं झाल्यावर बाहेर खातात तुम्हाला देऊन सगळ्यांना. मग अशी मस्त एक बेसन पोळी मोठीच्या मोठी बनवली आणि असं मग माझं रोजचं खाणं असतं.
काय म्हणतात त्याला, लाल लाल असतं त्याला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. ॲपल आणि ते लाल लाल खाल्लं आणि अशी गरमागरम बेसनची पोळी, ओ my God काय लागती, बघू शकता. पण अशी मस्त बेसनची पोळी खरपूस एवढी छान लागते ना, काय सांगू. मला तर खूप आवडते नाश्त्याला, मी रोज खाईन. आणि अशी मस्त हे बघा, तुम्ही पण खावा ना आपल्या चॅनलला.